प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी मंत्री गुलाबराव पाटलांना थेट आवाहन केलंय. गुलाबराव पाटलांचं प्रेम कमळावर वाढलंय. इतका चांगला गुलाब असताना तुम्ही कमळाच्या मागे का लागला, असा टोला सुद्धा बच्चू कडूंनी गुलाबराव पाटलांना लगावला. गुलाबरावच्या गावाला यायची गोष्ट काय आहे? ते राज्याचे मंत्री आहेत. तुमच्या जळगावला यायची इच्छा आम्ही पूर्ण करू, तुमच्या घरी देखील येऊ. गुलाबराव पाटलांच्या आव्हानाला बच्चू कडूंनी थेट प्रत्युत्तर दिलं. 5 ऑक्टोबरला बच्चू कडू जळगावमध्ये राहणार, गुलाबराव पाटलांच्या गावात आणि जिल्ह्यात बच्चू कडू राहणार आहेत. गुलाबराव पाटलांनी जर बोलावलं तर आम्ही घरी यायला तयार सुद्धा आहे, असं सुद्धा बच्चू कडू बोलताना म्हणाले. तर गुलाबराव पाटलांनी शेतकरी पुत्र म्हणून राहायला पाहिजे. सध्या ते मंत्री असले तरी त्यांचा आवाज आम्ही सभागृहात शेतकऱ्यांसाठी बघत होतो. सध्या गुलाबरावांचा आवाज शेतकऱ्यांसाठी दबलेला दिसतो. शेतकऱ्यांचा आवाज दबू नये यासाठी आम्ही तुमच्यावर बोललो. आम्ही तुमच्याकडे शेतकरी पुत्र म्हणून येऊ, तुम्ही सत्ताधारी म्हणून या. शेतकरी पुत्र म्हणून आम्ही तुमचं आव्हान स्वीकारायला तयार आहे, असं गुलाबराव पाटलांच्या आव्हानाला बच्चू कडूंनी प्रत्युत्तर दिलंय.
गुलाबरावचं प्रेम कमळावर वाढलेलं आहे. मला वाटतं एवढा चांगला गुलाब सोडून तुम्ही कमळाच्या पाठी का लागले गुलाबराव? आणि राहिली गोष्ट तुमच्या गावात यायची, तर तुम्ही राज्याचे मंत्री आहो. तुम्ही आता एका गावचे थोडे आहे आणि तुमची इच्छा पूर्ण करू ना गुलाबराव, आम्ही येऊ तुमच्या घरी.
कधी जाणार तुम्ही?
5 तारखेला मी जळगावमध्ये आहे, तुमच्या गावात, तुमच्या जिल्ह्यात आहे, तुमच्या आजूबाजूला आहो. तुम्ही जर म्हटलं तर घरी येऊ. पाहू काय व्यवस्था करता येईल तुमचे कोण, आम्ही काय व्यवस्था करू ते पाहू. शेतकरी पुत्र म्हणून राहा गुलाबराव. तुम्ही जरी मंत्री असले तर तुमचा जो आवाज आम्ही विधानसभेत पाहत होतो शेतकऱ्यासाठी, तो दबलेला दिसतं. तो दबू नये म्हणून आम्ही तुमच्यावर बोललो आहे. आणि शेतकरी पुत्र म्हणून येणार, तुम्ही सत्तेचे पुत्र म्हणून या, सत्ताधीश म्हणून या. आम्ही शेतकरी पुत्र म्हणून तुमचं आव्हान स्वीकारायला तयार आहोत.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.